ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पारनेर तालुक्यातील कर्जुले हर्या, वासुंदे तसेच परिसरामधील रस्त्याच्या कामामुळे परिसरामधील नागरिक, शेतकरी, विद्यार्थी तसेच व्यापाऱ्यांची दळणवळणाची मोठी अडचण दूर होणार आहे. प्रवास अधिक सुरक्षित, सोयीस्कर आणि जलद होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून रस्ता मंजूर होता, परंतु स्थानिक अडचणींमुळे रस्त्याचं काम होत नव्हतं. प्रशासकीय पातळीवरती प्रयत्न करून रस्ता सुरू केला आहे. विशेषतः शेतीमाल वाहतूक, दैनंदिन व्यवहार आणि आपत्कालीन सेवांसाठी हा रस्ता अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, असं मत शिवसेना नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनी व्यक्त केलं. कर्जुले हर्या ते वासुंदे या सुमारे 4 किलोमीटर लांबीच्या महत्त्वपूर्ण रस्त्याच्या डांबरीकरण कामाचं भूमिपूजन सुजित झावरे पाटील यांच्या हस्ते मंगळवारी 20 जानेवारी रोजी पार पडलंय. रस्त्याच्या मजबूतीकरण, डांबरीकरणासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडून जवळपास 3 कोटी 75 लाख रुपयांचा भरीव निधी मंजूर करण्यात आलाय. भूमिपूजन प्रसंगी शिवसेना नेते तथा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटील यांच्यासह वासुंदे गावाचे सरपंच विमल झावरे, उपसरपंच बाळासाहेब शिंदे, माजी उपसरपंच शंकर बर्वे तसेच माजी चेअरमन दिलीपराव पाटोळे, बाळासाहेब झावरे, चेअरमन सूर्यभान भालेकर, स्वप्नील झावरे, बापूसाहेब गायखे, मारुती उगले गुरुजी, बाळासाहेब हिंगडे सर तसेच पोपट हिंगडे, सचिन सैंद, विठ्ठल झावरे, संग्राम झावरे, इंजिनियर प्रसाद झावरे, इंजिनियर निखिल दाते, दत्तात्रय बर्वे, लक्ष्मण झावरे, बाळासाहेब पानसरे, शंकर झावरे, गणेश झावरे, शिवाजी गायखे, भाऊसाहेब झावरे, सागर बावळे तसेच बाळासाहेब बावळे, अशोक भालेकर आदी यावेळी उपस्थित होते.
सार्वजनिक बांधकाम खातं, महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत आज वासुंदे ते कर्जुले हर्या, म्हणजे तो साधारण बाबूळ शेतपर्यंत जाणारा सुमारे 3 कोटी 75 लाख रुपयाच्या रस्त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न झालं. वास्तविकपणे या रस्त्याला जुनेच रेट असल्यामुळं बऱ्याच वेळा ठेकेदारांची त्याच्यामध्ये अडचण झाली की जुन्या रेटने काम कसं करायचं, परंतु ग्रामस्थांच्या आणि आम्ही सगळ्यांनी आग्रह केला की तुम्ही हे काम करा, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास हा होणार नाही. आणि मग हे काम आज प्रत्यक्षात सुरू होतं आहे. खरं तर या दोन्ही गावांच्या सीमा खूप मोठ्या आहेत, त्याच्यामुळं आज जवळपास हा 3.5-4 किलोमीटर लांबीचा रस्ता होतोय. हा आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि आज कर्जुला हर्या आणि वासुंदे यांना जोडणारा ही एक मुख्य वाहिनी आहे, त्याच्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांची मोठी सोय होणार आहे आणि ती सोय सातत्याने करण्याचा आमचा एक मानस असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज जवळपास 3.75 कोटी रुपयाच्या रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी झालं. आमच्या गावाच्या विषयी जर सांगायचं ठरलं तर आम्ही आत्तापर्यंत जवळपास गावातल्या सगळ्या वस्त्यांचे रस्ते एक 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 जसे जसे शक्य आहे तसे घेतोय आणि पुढीलही काळामध्ये राहिलेले जेवढे काही रस्ते आहेत ते सगळ्या गावांना जोडणारे सगळे रस्ते हे निश्चितपणे लवकरात लवकर सुरू होतील. काही तर पूर्ण झालेत. मला वाटतं बंधाऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्या गावामध्ये 20 ते 22 बंधारे वासुंदे गावामध्ये साखळी पद्धतीने झालेत. म्हणजे एक पाऊस जरी पडला तर उद्या थोडा पाऊस जरी पडला तरी सगळ्या साखळी बंधाऱ्यात ते पाणी अडून शेतकऱ्यांना त्याचा मोठा दिलासा मिळतो. मध्ये एक छोटासा नदीजोड प्रकल्प देखील याच गावामध्ये जे कर्जुले पठार आहे त्याच्याहून जे वाया जाणारं पाणी आहे ते गाव तलावामध्ये सोडण्यात आलं. म्हणून थोडा पाऊस जरी झाला तरी त्या कॅनॉलच्या मार्फत हे पाणी तलावामध्ये जातं आणि तो गाव तलावात गेल्यानंतर सगळ्या विहिरींना त्याचा फायदा होतो. असाच प्रयत्न हा गावातल्या सातत्यानं सगळ्या जमिनी कशा साधारण आपल्याला जो अडचणीचा काळ असतो तो फेब्रुवारीपासून सुरू होतो तर तो साधारण मेच्या एंडपर्यंत चालतो. तर अशा काळामध्ये विहिरींना पाणी टिकून राहण्यासाठी या पुढच्या काळामध्ये जे जे काही प्रयत्न आहेत ते मग ते खोलीकरण असू द्यात, तलावांची दुरुस्ती असू द्यात, छोटे छोटे नदीजोड प्रकल्प असू द्यात, नवीन बंधारे असू द्यात, यामार्फत करण्याचा आमच्या सगळ्यांचा मानस आहे. आज मला खूप मनापासून आनंद होतो आहे की जवळजवळ 4 कोटी रुपयांचा रस्ता आमच्या गावातून कर्जुले हर्या या ठिकाणी जातो आहे. त्याच्यामुळं गावातल्या शेतकऱ्यांना याची फार मोठी सोय उपलब्ध होणार आहे आणि भविष्यकाळामध्ये अशाच पद्धतीने सगळ्या अगदी आम्ही आदिवासींचा जो म्हणजे ठाकरवाडी जी आहे तिलासुद्धा शेवटच्या टोकापर्यंत तो रस्ता नेलेला आहे. त्याच्यामुळं आज दळणवळणाची सोय झाल्यानंतर आणि विजेची सोय झाल्यानंतर 4 नवीन ट्रान्सफॉर्मर गावामध्ये बसवलेत, अजून 2 नवीन मंजूर केलेत. अशा पद्धतीने विजेची देखील मागणी शेतकऱ्यांची सातत्याने असती, ती देखील सोडवण्याचा प्रयत्न आमचा अत्यंत मनापासून असतो आणि त्याचाच एक परिपाक म्हणून आजचा हा भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे. साधारण एक 2 महिन्यामध्ये हे काम संपूर्ण संपून जाईल आणि त्याच्यानंतर अजून पुढचे कामं गावामधले हाती घेऊ, एवढंच मला सांगायचं.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.